Sujata bought
Sujata bought a watermelon weighing
a watermelon weighing four point twenty five kilogram
four point twenty five kilogram and one kilogram
and one kg seven hundred fifty gram
seven hundred fifty gram to the children in her neighborhood.
to the children in her neighborhood. How much of it does she have left?
How much of it does she have left?
सुरुवातीला दिलेली माहिती आपण लिहून घेऊया. सुजाता नावाची एक मुलगी आहे. शी बॉट, खरेदी केले, वॉटरमेलन, वॉटरमेलन तिने खरेदी केले and the weight of that watermelon is that is that is four point twenty five kg, four point twenty five kg and she gave one kilogram seven hundred fifty gram to the children of.
K G.
पहा, one kilogram seven hundred fifty gram. या ठिकाणी हे जे के जी आहे ना, या ठिकाणी पॉइंट येणार आहे, that is one point आणि पुढे किती? सेवन हंड्रेड फिफ्टी ग्रॅम. येतंय लक्षात? किलोग्रॅम हा किलोचा प्रश्न काय विचारलाय? How much of it does she have left? लेफ्टचा अर्थ काय येणार आहे? शिल्लक. तर तिच्याकडे तर तिच्याकडे किती कलिंगड शिल्लक राहिलेलं आहे? मग आता शिल्लक राहिलं असा जेव्हा प्रश्न येतो त्यावेळेस आपण कोणती क्रिया करायची बाळांनो?
वजाबाकी.
बरोबर, सबट्रॅक्शन. अशा वेळेस आपण सबट्रॅक्शन, वजाबाकी ही क्रिया करायची. चला, वजाबाकी कोण करतंय? ठीक, दोन मधून चार. हम्म. बरोबर सोडवतोय, व्हेरी गुड. पलीकडं चार मधून एक गेल्यावर चार तर किती राहतील? तीन. ते पण लिहून घ्यायचं हा, लगेच विसरचं नाही बाळा. किती राहिले? पॉइंट दिलाय बरोबर. हम्म, बरोबर. छान. थ्री मायनस वन. पहा कॅमेऱ्याकडे, बरोबर सोडवलंय का बाळांनो त्यांनी?
हो.
पहा बरं, सोडवलंय? टाळ्या वाजवा त्यासाठी. शाबास, व्हेरी गुड. आपलं शेवट काय येणार आहे? How much of it does she have left? आता शी म्हणजे उत्तर काय आहे? प्रश्न नाव कोणाचं आहे?
सुजाता.
सुजाता. उत्तर लेफ्ट Hundred K G. Two point five hundred K G. What? काय राहिले? Watermelon. Watermelon. Understood? आता समजलं?